अखिल भारतीय शिवा संघटनेचे प्राध्यापक मनोहर धोंडे आपल्यासोबत आहेत, कारण त्यांनी एक याचिका दाखल केली आणि याचिका दाखल झाल्याच्या नंतर त्यांच्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेणाऱ्या पोरांनी किंवा त्यांच्या पालकांनी टीसी मागितलेले आहेत, दाखले मागितलेले आहेत, त्यासाठी अर्ज दाखल झालेले आहेत. याचिका दाखल केली म्हणून हे अर्ज दाखल झालेले आहेत. आपण थेट त्यांना विचारूयात. सर, काय सांगाल, याचिका दाखल होत आहेत, त्यानंतर तुमच्याकडे दाखले मागितले जात आहेत, कारण तुम्ही याचिका दाखल केलेली आहे, त्यामुळं बऱ्याच जणांच्या भावना देखील दुखावलेल्या आहेत.
खरं तर मी कायदेशीर आणि वैचारिक लढाई लढण्यासाठी ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलेली आहे आणि तो माझा अधिकार आहे. न्यायालयामध्ये दाद मागणं हा काही लोकशाहीमधला गुन्हा नाही, परंतु अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन अशा पद्धतीनं काही घटना घडवणं म्हणजे दोन समाजात तेढ निर्माण करणं आहे, त्याचं मी समर्थन कधीच करत नाही. कारण मी माझ्या शाळेमध्ये, ज्या शाळेचा तुम्ही उल्लेख केला तो नांदेड जिल्ह्याच्या लोहा तालुक्यातील रिसनगाव या ठिकाणी माझी स्वर्गीय सौ मीनाताई ठाकरे प्राथमिक आश्रमशाळा या नावाची आश्रमशाळा 1996 पासून आहे आणि त्या प्राथमिक आश्रमशाळेमध्ये माझ्याकडे साधारण 300 विद्यार्थी आहेत, वेगवेगळ्या जाती धर्माचे आहेत. त्यात फक्त 26 विद्यार्थी मराठा समाजाचे. कधीही आम्ही शाळेमध्ये, कारण ते ज्ञानाचं मंदिर आहे, शाळेमध्ये कधीही आम्ही जातीवाद किंवा हे करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. परंतु काही स्थानिक लोकांनी भयकावून ग्रामीण भागातल्या मराठा समाजाच्या तरुणांना काल टीसी मागणी करण्यासाठी एक 20-25 पोरांना पाठवलं होतं, असं मला माझ्या मुख्याध्यापकांनी फोनवरून सांगितलं. अर्ज 21 लोकांचा अर्ज टीसी देण्याबद्दल किंवा मागण्याबद्दल आलेला आहे, हे खरं आहे, परंतु सामूहिक अर्जावर टीसी देता येत नाही. जर कोणी वैयक्तिक पालक अर्ज घेऊन जर टीसी मागायला आला तर नक्की त्यांची टीसी दिली जाईल. हे टीसी देणं घेणं हा विषय माझ्यासाठी गौण आहे, परंतु एवढ्या खालच्या पातळीवर जाणं तेही ज्ञान मंदिरामध्ये हे महाराष्ट्राला परवडणार नाही. आणि माझी एक शाळा आहे किंवा आमच्या ओबीसीच्या किती शाळा आहेत महाराष्ट्रामध्ये, जर हाच निर्णय ओबीसीने जर घेतला की मराठा संस्था चालकांच्या शाळांमधल्या टीशा काढायच्या तर परवडेल का? आणि म्हणून अशा प्रकारचं वातावरण, जाती तेढ निर्माण करणारं दूषित वातावरण निर्माण करणं हे योग्य नाही, त्याचं मी समर्थन करत नाही.
बरं, जेव्हा याचिका दाखल केली जाते तेव्हा जर एखादा समाज उठतो, त्यांचे दाखले काढायला ते सुरुवात करतात, यामुळे कुठंतरी विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. मात्र तुम्ही जी याचिका दाखल करताना असं वाटतं की त्यामुळे समाजाचं नुकसान होईल.
नाही, अशा पद्धतीनं समाजाचं नुकसान हे द्वेष भावनेतून होतं याची मला जाणीव आहे आणि मी काही कोणाच्या विरोधामध्ये, मराठा आरक्षणाच्या विरोधात माझी याचिका नाही. माझी याचिका 2 सप्टेंबर 2025ला हैदराबाद गॅजेट लागू करून जो चुकीचा शासन निर्णय काढलाय तो शासन निर्णय रद्द करा या मागणीसाठी महाराष्ट्र सरकारच्या विरोधात माझी याचिका आहे. त्यामुळं कोण्या जातीच्या विरोधात माझी याचिका नाही किंवा 2005 सालापासून मराठ्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे या भूमिकेचा मी आहे. परंतु समाजाची, मराठा समाजाची फसवणूक करून जर राजकारण करण्यासाठी असे चुकीचे GR काढून ओबीसीला वेठीला धरलं जात असेल तर माझ्यासारखा 40 वर्ष ओबीसी चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता शांत बसू शकत नाही. आणि म्हणून मी न्यायालयीन लढाई लढण्यासाठी, खरं तर ही वैचारिक आणि कायद्याची लढाई आहे, ती लढायला माझी तयारी आहे ना. समोरच्यांनी पण ती वैचारिक किंवा कायद्याची लढाई लढायला पुढे आले तर त्यांचं स्वागत आहे, पण हे त्याचं उत्तर होऊ शकत नाही. आणि याच पद्धतीनं जर समजा विष कालवण्याचं काम तर कोणी करत असेल, मला कळालं की आमच्याकडे लोहा कंधारमध्ये शिवाजी एज्युकेशन मोफत एज्युकेशन सोसायटी नावाची केशवराव धोंडगेंची एक संस्था आहे. त्या संस्थेच्या म्हणजे केशवराव धोंडगेच्या मुलांनी त्यांना फूस लावली असं मला कळालं. हे काही परवडणार नाही. माझी तालुक्यात एक शाळा आहे, तुमच्या 100 शाळा आहेत. जर उद्या ओबीसीच्या विद्यार्थ्यांनी पालकांनी तुमच्या शाळेतून टिशा काढायचा निर्णय घेतला तर परवडणार आहे का तुम्हाला हे? आणि मी काही छुपा कधी एजेंडा राबवत नाही. माझं जेही काही असते ते उघड असते आणि मी आता मैदानात उतरलोय कायदेशीर लढाईसाठी, माझी तयारी आहे.
परंतु या गोष्टींमध्ये जर समजा पालक लेकरांच्या टिसा काढत असतील, ह्या वादामुळे पोरांचं नुकसान होईल ना?
अगदी 100% खरं आहे. जसं काल 21 मराठा पालकांनी माझ्या शाळेतल्या टीसीची मागणी करायला सामूहिक अर्ज दिलाय, तसंच आता त्याच रिसनगावमधल्या सगळ्या ओबीसी गाव 80% ओबीसी गाव आहे, त्या पूर्ण ओबीसीच्या लोकांनी पण आज बैठक घेतली आणि त्यांनी निर्णय केला. दुसरी एक तिथं जय महाराष्ट्र माध्यमिक शाळा मराठा समाजाची संस्था आहे, त्याही संस्थेतल्या टिशा काढायचा निर्णय ओबीसीच्या पालकांनी त्या ठिकाणी घेतला. मला फोन आला होता, मी त्यांना समजावून सांगितलं की असं करू नका, त्यांनी केलं म्हणून आपण करण्याची आवश्यकता नाही, आपण कायदेशीर लढतो आहोत. ही लोकशाही आहे, ठोकशाही नाही. आणि लोकशाहीमध्ये कायद्याचं राज्य आहे, कायद्याने आपण नक्की याचा सामना करू शकतो.
मनोहर धोंडे ज्यांनी एक याचिका दाखल केलेली होती ती म्हणजे जो GR निघालेला आहे त्या GRच्या विरोधामध्ये, मात्र त्यानंतर त्यांच्या शिक्षण संस्थांमधून दाखले काढण्यासाठी पालकांनी अर्ज केलेले आहेत, 21 अर्ज केलेले आहेत. शिवा संघटनेच्या माध्यमातून का होईना ते कुठेतरी मी समाजासाठी इतक्या वर्षांपासून कार्य करतोय, मात्र आता काही जण जाणीवपूर्वक या प्रकरणामध्ये, या घटनेमध्ये राजकारण आणतायत आणि दाखले काढायला लावतायत अशी प्रतिक्रिया धोंडे यांनी दिलेली आहे. सचिन बडे, लोकशाही मराठी, छत्रपती संभाजीनगर.